अठ्ठावीस तारीख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठे काय अलर्ट आहे याबद्दल बघूयात. नाशिक जिल्ह्याला अठ्ठावीस तारखेला रेड अलर्ट बनलेला आहे. नाशिकचा, पुण्याचा, मुंबईचा, कोकण किनारचा पट्टीचा भाग हे कालही सांगितले, आज रिपीटमध्ये का सांगतोय, परंतु कारण की जे काही नवीन आले असतील यांना रेड. एकोणतीस तारखेचा पाऊस कोणाला मोकळीक देणार, कोणाला सोयाबीन काढून देणार, कोणाला चांगल्या पद्धतीचं काम करून देणार. हे बघा मित्रांनो, बरेच जण म्हणतायत आमच्या शेतात गुडघे इतकं पाणी, अमुक तमुक पाणी आहे. आता त्याला नाईलाज आहे, त्या माझ्या हातच्या गोष्टी नाही आहेत. पण ज्यांच्या शेतामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, निचरा होऊ शकतं, त्यांना सोयाबीन पाण्यात का होईना काढता येईल, थोडं मुठभर का होईना धान्य. अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागातला जोर जो आहे तो एकोणतीस तारखेला बिलकुल नॉर्मल, म्हणजे कुठेतरी दहा पाच टक्के भागात पाऊस पडेल. त्यामध्ये धुळे आहे, मालेगाव आहे. एकोणतीस सप्टेंबर तारीख पण लक्षात ठेवत चला, परत उद्या अठ्ठावीस तारखेलाच म्हणतात की तुम्ही आम्हाला पाऊस कमी सांगितला होता. तारीख एकोणतीस सप्टेंबर आहे. मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण पाऊस नॉर्मल होऊन जाईल. तो किती दिवस नॉर्मल आहे ते देखील सांगणार आहे. फक्त जे काही लाईव्हला येत आहेत त्यांना हे ऐकू द्या. धुळे, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा हा पाऊस नॉर्मल होणार आहे. फक्त थोडीशी घाण घालेल दिवस मावळता धुळ्याला, मालेगावला, नाशिकला. हे पण सांगितलंच पाहिजे, तिसरा पारा येऊ शकतो म्हणून. फक्त दिवस मावळता दुपारनंतर पाऊस हा एकोणतीस तारखेला या नाशिक जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये येऊ शकतो. अन्यथा मराठवाडा संपूर्ण मोकळा आहे, विदर्भही जवळपास संपूर्ण मोकळा आहे. दहा पाच ठिकाणी पाऊस पडत असतो मित्रांनो, ती वेगळी गोष्ट आहे. मग याच्या दहा ठिकाणच्या पावसामुळे नव्वद टक्के भागाने काय थांबायचं का? नाही थांबायचं, कामं करून घ्यायचे. पुणे परिसरात विश्रांती आहे, अहिल्यानगरला आहे, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, मराठवाडा संपूर्ण सांगितल्यामध्ये जिल्ह्याची नावं घ्यायची गरज नाही. विदर्भही जवळपास संपूर्णच आहे. आणि स्थानिक वातावरणाचा दहा ते पाच टक्के भागांनाच पाऊस होईल, दहा ते पाचच टक्के भागांना, म्हणजे शंभर पैकी गावांपैकी दोन चार गावाला पाऊस होईल, अशी परिस्थिती एकोणतीस तारखेची आहे. त्यामुळे बिनधास्त कामं करा माझ्या भरोश्यावरती. दमन वगैरे भागांना, सुरतला, गुजरातला एकोणतीस तारखेला धुवाधार अतिवृष्टीचा इशारा आहे. आता जे मराठवाड्यात झाले, जे पश्चिम महाराष्ट्रात झाले, ते आता गुजरात पण पाहणार आहे. बघूयात तिकडे तुम्ही किती मदत करताय नंतर तर. ठीक आहे. तर तीस तारखेला विश्रांती आहे, त्यात मराठवाड्याचा समावेश आहे, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे, विदर्भाचा पुन्हा एकदा समावेश आहे. फक्त तिसरा पारा ह्याही तीस तारखेला, तीस सप्टेंबरला तिसरा पारा धुळे, बुलढाण्याचे उत्तरेकडील मलकापूर वगैरे भाग, जळगावचे काही भाग, त्यामध्ये आता मी सगळीकडे उघाड सांगतोय, त्यामुळे त्या जिल्ह्यांची नाव घ्यायची गरज नाही. हे उत्तरेकडील भाग आहेत, या भागांना तालुक्यानुसार काही ठिकाणी व्याप्ती वाढू शकते. एखाद दोन तालुक्यांना चाळीस टक्क्याची, पन्नास टक्क्याची व्याप्ती वाढू शकते, अन्यथा दोन दिवस तुम्हाला त्रास नाहीये. एकोणतीस तारीख मोकळी जाते, तीस तारीखही मोकळी जाते. ज्यांनी कोणी माहिती नसेल ऐकेल त्यांनी नंतर हा व्हिडिओ पाहायचा आहे. एक सप्टेंबर एक ऑक्टोबर कोणाला आता बिघाड आहे आणि कोणाला पाऊस आहे देखील पहा. एक ऑक्टोबर सुद्धा मराठवाडा खुश राहणार आहे. तीन दिवस चान्स मिळतोय, विदर्भालाही चान्स मिळतोय, ठीक आहे. पण एक विनंती आहे, दहा टक्के भागामध्ये स्थानिक वातावरणाचा चार दोन ढग निघाल्यामुळे होऊ शकतो. पण पुणे परिसरात दमदार हलक्या हजेरीची शक्यता आहे, बारामती परिसरात हजेरीची शक्यता आहे, अन्यथा मराठवाडा, खानदेश, पूर्व विदर्भ ह्या दिवशी शांत आहे. तीन दिवस तुम्हाला चान्सेस मिळतात. ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने तुम्ही ते ऐकले सुद्धा आहेत. आता पाऊस सक्रिय होणार आहे पुन्हा एकदा. जो कोणी म्हणतोय ना कायमचा कधी जाईल मित्रा, दिवाळीपर्यंत मॉडेलचे रिपोर्ट खराबच आहेत. हे तुम्हाला मी मागे सांगितलं होतं आठवड्यापूर्वी की ज्या बावीस तारखेला अतिवृष्टी झाली त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की आता तीन तीन दिवसाचे चान्सेस मिळतील काही भागांना, काही भागांना ते मिळणारे नाही. त्यामध्ये पंचवीस चोवीसला नांदेडकरांना चान्सेस मिळाला नव्हता, पण ह्यावेळी त्यांना तीन दिवस चान्स चांगला मिळतोय. दोन ऑक्टोबरला बघा, एकोणतीस पासून दोन ऑक्टोबरपर्यंत आढावा आपण घेतोय. एकोणतीस तारखेनंतर एक तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात फारसा धाक नाहीये, पण बरोबर दोन ऑक्टोबरला उष्णता वाढणार आहे. म्हणजे काय होणार आहे, अठ्ठावीस एकोणतीस तीसला चक्रीवादळाच्या वाऱ्यामुळे थंड वातावरण होईल आणि थंड वातावरण झालं की ढग थांबत नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे, तितका अभ्यास तुमचा आहे. पण ह्या तारखा कोरड्या जाणार आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे तीन दिवसात कोणाची खळेदळे होत असतील, मजुरांनीही सहकार्य करायचे, तर अशा प्रकारे संधी आहे. पण दोन ऑक्टोबरला दिवस मावळता अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड पट्ट्याला पाऊस पुन्हा ऍक्टिव्ह होतोय. व्याप्ती एवढी नाही जी आज झाली ना सत्तावीसला, तेवढी व्याप्ती त्या तारखेला नाही. नागपूर, चंद्रपूरला पुन्हा विजांच्या कडकडामध्ये पाऊस येतोय तीन ऑक्टोबरला सुद्धा. दक्षिण महाराष्ट्रात त्या दिवशी वातावरण निवडलं आहे, म्हणजे चार पाच दिवसाची कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस हा कमी होतोय. मित्रांनो, पाच ते सहा ऑक्टोबर पासून पुन्हा महाराष्ट्र महाराष्ट्राची ओल्या दुष्काळाची वाढ देखील पुन्हा होऊ शकते. त्याबद्दल मी ह्या आनंदाच्या व्हिडिओमध्ये सांगत नाहीये.